Silent please. चलो, सुरू करा.
सुरू. चला, नमस्कार.
बोला.
महाराष्ट्रामध्ये चार दिवस निकाल होऊन सुद्धा अजूनपर्यंत नवीन सरकार न होणं, पाशवी बहुमत मिळून सुद्धा सरकार न होणं, मित्र जिथपर्यंत कोणाला सीएम बनवायचा हा मित्राचा निर्णय होणार नाही आणि मित्राला महाराष्ट्र कसं विकता येईल. महाराष्ट्रातला शेतकरी रोज आत्महत्या करतोय, आस लावून बसलेला आहे या सरकारपासून, नवीन सरकारपासून. राज्यातला बेरोजगार आस लावून बसलेला होता. महागाई कमी होईल अशी चिंता गरिबांच्या मनात, सर्वसामान्यामध्ये होती.
राज्यामधला जो कायदा सुव्यवस्था बिघडलेला होता त्याबद्दलची लोकांमध्ये चिंता होती की पाचशे बहुमत देऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था दुरुस्त होईल अशा पद्धतीचं महाराष्ट्राच्या जनतेचं मत होतं. पण महाराष्ट्र विकण्याचं धोरण केंद्रातले जे भाजपचे आका लोक बसलेले आहेत त्यांचा मित्र त्याला त्यांना आदेश देत नाही की जिथपर्यंत मुख्यमंत्री कोणाला बनवायचा आणि जनता गेली वाऱ्यावर तरी चालेल, पण मित्राच्या आदेशाशिवाय मुख्यमंत्री करायचा नाही, अशा पद्धतीचं जे काही पहिल्यांदा वातावरण महाराष्ट्रामध्ये होते आहे ही गंभीर बाब आहे आणि या गंभीर बाबीचा आम्ही निषेध करतोय. एक दुसरा महत्त्वाचा विषय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले अनेक पत्रकार, विद्वान, जनता एक प्रश्न सातत्याने विचारताय की आम्ही मत दिलं नाही तरी हे सरकार निवडून कसं आलं, अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि काल मी स्वतः ही भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या समोर, आमचे नेते राहुल गांधी साहेबांच्या समोर मी भूमिका मांडली. आणि काल माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं की आम्हाला मशीनची चर्चा करायची नाही, आम्हाला आता बॅलेटवर निवडणुका व्हाव्यात, अशी भूमिका काल आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी केलेली आहे. त्याचा एक मोठं जनआंदोलन, ज्याप्रमाणे भारत जोडो आंदोलनासारखं जन आंदोलन राहुल गांधींच्या नेतृत्वात केलं जाईल या पद्धतीची घोषणा सुद्धा काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष मोदींनी केलेली आहे. आज आम्ही या सगळ्या विषयावरती चर्चा केली. महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये एक मोठा उद्रेक आहे की आमचं मत, एक मत देण्याचा जो आमचा अधिकार आहे, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो, तिथून आमचं सरकार होते, पण आमचं मतही हे वाया चाललेलं आहे. आम्ही ज्याला मत देतो ते मत त्याला मिळत नाही, दुसऱ्याला जाते, ही भावना लोकांच्या मनात झालेली आहे. आणि म्हणून आज आम्ही निर्णय असा केला आहे, या येत्या दोन दिवसापासून दोन दिवसाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक सही सह्या घेण्याची एक मोहीम लोकांची आम्ही घेतो आहे आणि बॅलेटवर मतदानाची मागणी माननीय देशाचे महामहिम राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, सी जे आय असेल आणि निवडणूक आयोगाचे प्रमुख असतील, अशा चार ज्या व्यक्ती आहेत देशातल्या त्यांच्याकडे कोट्यावधी लोकांच्या सह्या करून आम्ही त्यांना निवेदन काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. आणि एक मोठी मोहीम महाराष्ट्रामध्ये करू. जेव्हा राहुल गांधींची यात्रा या पायलटच्या बाबतची जेव्हा महाराष्ट्रात येईल तर महाराष्ट्र हे सगळ्यात पुढाकारानं त्यामध्ये राहुल गांधींच्या या बॅलेटच्या यात्रेमध्ये सब हिरिरीनं भाग घेतील अशा पद्धतीचं वातावरण आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू. आणि जी काही परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि लोकशाही वाचवणं ही आता सगळ्यांची जबाबदारी जी निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण पुढाकार घेणार आहोत. काल माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो एक प्रकारचा पॉलिटिकल निर्णय होता असं आम्हाला वाटतं, कारण की मशीनमध्ये जिंकलात तर तुमचं, हारलं तर तुमचं, हे माननीय सुप्रीम कोर्टाला असा निर्णय देता येतं का नाही, आता ते सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे, त्यांच्यावर आपल्याला बोलता येत नाही. पण पॉलिटिकल या पद्धतीचं कायद्यामध्ये काय तरतुदी आहे, संविधान आमचं काय म्हणतोय, आमचं मतदानाचा अधिकार काय, याच्यावरच त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाचे निर्णय आले असते तर निश्चितपणे देशाच्या जनतेलाही कळलं असतं की नेमकं काय त्याच्यामध्ये आमचे अधिकार आहेत. म्हणजे आम्ही मतदान करतो पण आम्हाला मत आम्हाला जेव्हा सरकार येते तर आम्हाला साधा मोर्चा काढायचा अधिकार नसतो. नॉन बेलेबल ऑफेन्स आमच्यावर केले जातात. आखरी फक्त मत मारायचं आणि मतानंतर आम्हाला काहीच नाही. म्हणून मत आमचं जे आहे ते महत्वाचं आहे आणि या मताचा वापर आम्हाला योग्य करता आला पाहिजे, ही जनभावना आहे. आणि ही जनभावना घेऊन काँग्रेस जनतेची लढाई लढण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे आणि काँग्रेस येत्या दोन दिवसात या पद्धतीची एक मोठी सह्याची मोहीम पूर्ण देशा महाराष्ट्रामध्ये करेल.
तुम्ही म्हणताय की जन आंदोलन ईव्हीएम विरोधात छेडलं जातंय, ते केंद्र
आम्ही ईव्हीएमचा विषय नाही आहे. काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं की ईव्हीएम काय अहमदाबादमध्ये गोडाऊनमध्ये ठेवायचं ठेवा, मोदींच्या घरी पाहिजे तर तिथं नेऊन ठेवा, अमित शहाच्या घरी पाहिजे तर तिथं नेऊन ठेवा. आम्हाला देशामध्ये बॅलेटचं मतदान व्हावं अशा पद्धतीची मोहीम काँग्रेस पक्ष करेल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. ईव्हीएम मशीनचा आम्हाला विश्वास नाही आहे. आखरी जन जनते जनते या लोकशाहीमध्ये जनता मोठी असते. सगळ्या संविधानिक पद वगैरे ह्या व्यवस्था या जनतेच्या भरोशावर असतात आणि त्याच्यामुळे जनतेचा मोल कौल जो आहे तो कौल बॅलेटच्या बाजूने आहे हे आम्हाला माननीय सुप्रीम कोर्टालाही समजून सांगायचं आहे, आम्हाला माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनाही समजून सांगायचं आहे, निवडणूक आयोगालाही समजून सांगायचं आहे आणि देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनाही समजून सांगायचं आहे. आणि म्हणून ही मोहीम लोकशाही वाचवण्याची, लोकतांत्रिक व्यवस्था वाचवण्यासाठी काँग्रेस ही मोहीम महाराष्ट्रामधून सुरुवात करेल. आणि आमचे नेते राहुल गांधीजी भारत जोडो यात्रेप्रमाणे बॅलेटला मतदान झालं पाहिजे त्याची एक मोठं आंदोलन देशामध्ये करेल हे याची भूमिका काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष महोदयांनी जाहीर केली.
निवडणुका जिंकतात तेव्हा शंका येत नाही, निवडणुका हरल्यावर शंका येते असा प्रश्न सरन्यायाधीशांनी सुद्धा
तर म्हणून तर आम्ही सरन्यायाधीशांना त्यांनी त्यांच्यातला नेमकं संविधानिक काय आहे, कोणा लोकांचे अधिकार काय आहेत, आखरी ही याचिका जी होती ती लोकांच्या मताच्या अधिकारांची होती. आता निवडणुकांच्या मताच्या अधिकाराची ती याचिका होती, तर त्याच्यावर आता हरल्यावर निवडणुका झाल्या ते तर पॉलिटिकल स्टेटमेंट आहे. ते निवडणूक म्हणजे ते माननीय सुप्रीम कोर्टाला करता येतं की नाही करता तो त्यांचा अधिकार आहे, त्या अधिकाराबद्दल मला चर्चेत जायचं नाही आहे. पण नेमकं संविधान आमचं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, एक मताचा अधिकार जो आहे, आमच्या एका मतानं जे सरकार निर्माण होते त्याची जी शंका जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे त्या शंकेच्या बद्दलचं आणि जनतेच्या भावनेची चळवळ काँग्रेस पक्ष उभं करते आहे हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. आम्हाला पॉलिटिकली करायचं नाहीये, आम्हाला लोकशाही वाचवण्यासाठी जे जनतेच्या भावना आहेत त्या भावनांना त्या भावनेचा आवाज म्हणून काँग्रेस पक्ष पुढे जाईल ही भूमिका आमची आहे.
नाना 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 महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी किंवा ठाकरे गट म्हणताय की ईव्हीएमचा इश्यू आहे, त्यांनी ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह निर्माण केले. तुम्ही म्हणताय की ईव्हीएमचा इश्यू नाही, नेमकं ठरतंय काय मग?
मला काय मी तुम्हाला काय सांगत आहे, बॅलेट मागणं हा माझा अधिकार आहे, तुमचाही मताचा अधिकार आहे, तुम्हालाही आम्हाला बॅलेट पाहिजे हे तुमचंही भावना आहे. आम्ही जनतेच्या भावना घेऊन आम्ही लढाई उभाई करतोय, आम्ही ईव्हीएम मशीनची चर्चाच करत नाही. त्याच्यामुळे ईव्हीएम मशीन हा विषय आमच्यासाठी नाही आहे. जनतेच्या भावना आहेत की आम्हाला बॅलेट पाहिजे, बॅलेटला मतदान झालं पाहिजे आणि जनतेच्या भावना घेऊन काँग्रेस पक्ष लढतोय.
पण आता ही लढाई नेणार कुठे? कारण सुप्रीम कोर्टाने काल फेटाळलेला.
जनता लोकशाहीमध्ये सगळ्या संविधानिक व्यवस्थेपेक्षा जनता मोठी असते. जनतेचा कोल हाच सगळ्या व्यवस्थेला ताकद देणारा असतो. एकदा जनभावना एकदा झाल्या, कारण की इंग्रजासारखं दीडशे वर्ष राज्य करणारा जी व्यवस्था होती त्या जनभावनेच्या आधारावर त्या लोकांनी देश सोडून त्यांना जावं लागलं. काँग्रेसनी स्वातंत्र्याची लढाई लढली, ही आता दुसरी लढाई जी आहे ही लोकशाही वाचवण्याची लढाई काँग्रेस लढेल आणि जनभावना घेऊन लढेल. त्याच्यामुळे ज्या दिवशी जनभावना जेव्हा रस्त्यावर आल्या आणि जनभावनेने समजा सांगितलं की आम्हाला बॅलेटच पाहिजे, तर माननीय सुप्रीम कोर्ट असेल किंवा माननीय निवडणूक आयोग असेल, माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय असेल, त्यांना ही गोष्ट मान्य करावं लागेल. त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा एखादा पॉलिटिकल व्यवस्थेसारखं उत्तर त्याच्यामध्ये दिलं, कुठल्याही संविधानिक व्यवस्थेचा आधार न घेऊन उत्तर दिलं गेलं होतं असं आमचं मत आहे. त्यांचा अधिकार आहे तो निवडणूक आपल्या माननीय सुप्रीम कोर्टाचा की त्यांना काय द्यावं, काय निर्णय द्यावं, तो त्यांचा अधिकार आहे. पण जे उत्तर आलेलं आहे, जे ज्या पद्धतीनं त्याचा त्यांनी दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे, तो पॉलिटिकल आहे असं आम्हाला वाटतं.
एक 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 एक
आता बैठक पार पडली, या बैठकीमध्ये काहीतरी निष्कर्ष निघाला असताना कशामुळे तुमची हार झाली, काय बॅलटमुळे झाली का काय स्ट्रॅटेजी चुकली?
नाही नाही तो आम्ही इकडं बघा, आम्ही ज्याप्रमाणे शरद पवार साहेबांनी सांगितलं की काही मशीन चेक करावे वगैरे, त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही ऑलरेडी चार दिवसाच्या पहिलेच पत्र आम्ही आमच्या सगळ्या उमेद जे उमेदवार होते त्यांना आम्ही पाठवलेलं आहे. ते आम्ही करतोच आहे. कायदेशीर लढाई आमची सुरूच आहे. मुद्दा तो नाही आहे. काल राष्ट्र माननीय राष्ट्र आमचे राष्ट्रीय अध्यक्षांजींनी जी काही घोषणा केलेली आहे ती बायलेटच्या बाबत केलेली आहे आणि बायलेटलाच उद्या. आता मला एक सांगा, तुम्ही मला हे प्रश्न उपस्थित केले या ठिकाणी कन्नड विधानसभेमध्ये, आता तुम्हाला सांगितलंच पाहिजे, तुम्ही सगळं उचलून आम्हाला विचारतो म्हणून तुम्हाला माहिती असेल पण तुम्ही सांगत नाही ते त्या गोष्टी सगळ्या. कन्नडमध्ये कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाच तळनेर या गावात एकूण मतदार दोनशे तीनशे शहाण्णव, झालेले मतदान तीनशे बारा, शिवसेना युबीटीला मिळाले एकशे चौदा, शिवसेना शिंदेला मिळाले तीनशे सव्वीस आणि अपक्ष हर्षवर्धन जाधवला मिळाले एकशे चार. मतदान झाले दो तीनशे बारा आणि मतदान तिथं मताची बेरीज लागली सहाशे चोवीस. आता हे मला तिथून कन्नडचं हे मी काल ते सगळं मागवलं, त्याच्यातलं एक सांगितलं, भाताची एका सीतावर परीक्षा होते, चौऱ्याहत्तर मतदारसंघात तर जास्त मतदान निघालेलं आहे, सगळ्या पेपरला बातम्या आल्या. म्हणून त्या विषयावर मला आज जायचं नाही आहे, मी तो विषय नाही आहे, ते आम्ही कायदेशीर ती लढाई लढतोय. आम्ही सगळ्या आमदारांना जसं पवार साहेबांनी सूचना केल्या तशा आम्ही पण सूचना केलेल्या आहेत. पण मूळ प्रश्न आहे जनतेमध्ये, राज्यातल्या कायदे तज्ज्ञांच्या मनामध्ये, विद्वान लोकांच्या मनामध्ये, पत्रकारांमध्ये, सगळ्यांमध्ये एक भावना आहे की असं होऊ शकत नाही. आणि काँग्रेस पक्ष जनतेचा आवाज बनते आहे, जनतेचा आवाज बनून काँग्रेस पक्ष त्याला न्याय न्यायापर्यंत पोहोचवणं ही काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लढतोय. त्याच्यामुळे हे जे तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, त्याच्यामुळे अनेक आपण अनेक मतदारसंघ याच्यात पाहिलं की मतदान जे व्हायचं होतं ते झालंच नाही, दुसऱ्याच निघाले, असे खूप ठिकाणी आंदोलन झाले. म्हणून जनतेच्या भावना घेऊन आम्ही ही लढाई लढतो आहे आणि बायलेट झालं तर हा वादच संपला ना.
नानाभाऊ, पाच लाख मतांचा नानाभाऊ, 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 पाच लाख मतांचा फरक आहे.
मैं हिंदी करता हूँ, हाँ, हिंदी हिंदी
बहुमत मिळालेलं आहे सरकारला.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री अजून ठरत नाहीये, मुख्यमंत्री अजून ठरत नाहीये. एकनाथ शिंदे नाराज चालतात.
मी तुम्हाला सांगितलं आहे की मित्राचा जिथपर्यंत ज्याला मुख्यमंत्र्यांचा आदेश येणार नाही, कारण की ते वरिष्ठ जे नेतृत्व जे आहे भाजपचं, ते त्यांचा मित्र जो आहे, मित्र मित्रो नाही मित्र, तो मित्र सांगेल तो सीएम बनेल. कारण की डोळे बंद करून सह्या मारणारा सीएम पाहिजे मित्राला.
मुंबई खायची
त्याला महाराष्ट्र विकत घ्यायचा आहे म्हणजे याच्यात, त्यामुळे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला त्याच्यात जायचं नाही. जनतेचं काय, जनतेचं घेणं देणं नाही.
एक मिनिट,
नाही, हिंदी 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 हिंदी. हा,
अपयश आपला पराभव लपवताय का त्या मित्राच्या
कोण मित्र? कोण मित्र?
मित्राचा अदानीचा तुम्ही उल्लेख
आम्ही तुम्हाला कसं माहिती अदानी आहे म्हणून? आम्ही मित्र म्हणजे अदानीच होतो का? अजून
स्वबळावर निवडणुका लढवायला
पाच लाख मतांचा जो डिफरन्स आहे, नाना भाऊ, नाना भाऊ, पाच लाख मतांचा जो डिफरन्स आहे
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणतात की ठाकरे गटाने यापुढे स्वबळावरती निवडणुका लढवाव्यात असं अनेक नेत्यांचं मत आहे ठाकरे गटातल्या.
प्रत्येक पक्षाला आपले आपले निर्णय घेण्याचे अधिकार आहेत, त्याच्यावर मला प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही.
पण ते सगळं पराभवाचं खापर जे आहे, पराभवाचं खापर सगळे तुमच्यावरती बोलताना इनडायरेक्ट पाहायला मिळते.
मला कोणाचंच बोलायचं नाही आहे. प्रत्येक पक्षाला आपला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर प्रतिक्रिया जास्त देणं माझं काम नाही.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ,
आपको आपको मैं
एक एक मराठी पाच लाख पाच लाख
आपको पता है, आपको मी अजून एक सांगतो की आम्ही आज आता एक ठराव अजून केला. तो ठराव आम्ही आमचं सगळे आमदारांची मिटिंग झाली आणि राज्यात जे विधिमंडळ मधला आमचा सी एल पी आमचा नेता कोण राहील आणि आमचं प्रतोद कोण राहील त्याबद्दलचा एकमताचा ठराव करून आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांकडे हा ठराव आम्ही पाठवलेला आहे आणि त्यांना आधी सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. मैं आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में गए चार पांच दिन से जो पांचवी बहुमत लेके जो सरकार आई है, वो मुख्यमंत्री की जो उनकी स्पर्धा चल रही है, मुख्यमंत्री एक मित्र जो बोलेगा उसी आधार पर वो मुख्यमंत्री बनेगा, ऐसी चर्चा अब चल रही है. महाराष्ट्र में किसानों के प्रश्न ज्यादा है, युवाओं के प्रश्न है, बेरोजगारों के सबसे ज्यादा प्रश्न खड़े हैं, महंगाई का एक इशू है, कानून व्यवस्था का इशू है, सरकार को कोई लेना देना नहीं है। और और इसलिए ये सब जो देरी हो रही है, इस सब घटना का हम निषेध करते हैं। और कांग्रेस पार्टी के हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी मल्लिकार्जुन खड़गे जी ने कल जो हम बैलेट से आ, मतदान की मांग करेंगे और हमारे नेता राहुल गांधी जी जिस तरह से भारत जोड़ो यात्रा उन्होंने की थी, उसी आधार पर पूरे देश में बैलेट की लड़ाई खड़ी करेंगे, इस तरह का आह्वान कल हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी ने किया। उसी उसी आधार को बल देने के लिए महाराष्ट्र में हम आने वाले दो दिन के बाद हम पूरे राज्य में आ, सही की मुहिम शुरू करेंगे। सिग्नेचर कैंपिंग हम पूरे राज्य में शुरू करेंगे। सब जगह होगा, पेट्रोल पंप पे होगा, रास्ते पे होगा, गांव में होगा, प्रभाग में होगा, हर घर में कांग्रेस का कार्यकर्ता जाएगा और वहां पर राष्ट्र हमारे महामहिम राष्ट्रपति के नाम से, प्रधानमंत्री जी के नाम से, सी जे आई के नाम से और चुनाव आयोग के नाम से ऐसे चार एप्लीकेशन बनाई जाएंगी और करोड़ों करोड़ों साइन हम ये चारों महानुभावों को भेजेंगे। और जो कल आह्वान हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी ने किया, और जब राहुल जी की यात्रा महाराष्ट्र में आएंगी तो उस यात्रा को ज्यादा बल महाराष्ट्र में मिले, ये कोशिश महाराष्ट्र कांग्रेस के माध्यम से की जाएगी। जनता का आवाज आज महाराष्ट्र में, क्योंकि हर लोग वही चर्चा कर रहे हैं कि हमने वोट तो किया नहीं, ये कहाँ से आए, हमारा वोट कहाँ गया, जनता पूछ रही है, पत्रकार पूछ रहे हैं, महाराष्ट्र में विद्वान लोग पूछ रहे हैं कि ऐसा कैसे हुआ। और इसलिए इन सब का आवाज कांग्रेस पार्टी बनेगी और इस माहौल को, इस लोगों की आवाज को देश के सी जे आई जी हो गया, महामहिम राष्ट्रपति जी हो, प्रधानमंत्री जी हो, इनके तक पहुंचाने का काम कांग्रेस पार्टी करेंगी। और हमारे नेता राहुल जी आने के बाद इस, इस आंदोलन को जन आंदोलन के रूप में बड़े पैमाने में खड़ा किया जाएगा और बैलेट से ही मतदान हो, ये भूमिका आने वाले कल में इस देश में खड़ी करने का काम कांग्रेस पार्टी करेगी.
सर, आपने कहा कि दिल्ली से ऑर्डर नहीं आया सरकार बनाने के लिए.
नहीं, मित्र का आदेश नहीं आया तो मित्र का आदेश तो मित्रों को पूरा महाराष्ट्र बेचना है ना, आधा तो बेच के रखा है ढाई साल में, और बेचने का है मित्रों को, तो उसके लिए उसका उनका आदेश जब आएगा तभी मुख्यमंत्री होगा, ऐसा सबको लग रहा है.
सर, ये आंदोलन सिर्फ कांग्रेस का रहेगा या फिर आपके अन्य दल है, राष्ट्रवादी है, क्योंकि मनसे ने भी सवाल उठाया है, बच्चू कडू ने भी सवाल उठाया, तो बाकी दल भी आपके साथ आएंगे?
देखो, बिल्कुल है, सब लोग आएंगे, क्योंकि कांग्रेस पार्टी आजादी की लड़ाई लड़ने वाली पार्टी है और अब लोकतंत्र बचाने की भी लड़ाई कांग्रेस पार्टी लड़ेगी, तो सब लोग हमारे साथ रहेंगे और हम सबसे बात करेंगे।
नाना, आपके हार की एक बड़ी वजह आपके सहयोगी पार्टी के नेता संजय राउत के लगातार दिए गए बयानों को भी माना जा रहा है, आप किस तरह से देखते हैं?
देखो, मैं उस सब बातों में नहीं जाना चाहता। ये इशू नहीं है अभी हमारा। हमारा इशू है लोगों की आवाज बनना, ये हमारा इशू है। लोग चाहते हैं कि बैलेट से वोट हो और कांग्रेस जनता की आवाज बनेगी, यही हमारा मकसद है। और आपको पता होगा, एक ही वोट देने का अधिकार सबको है, उसी आधार पर सरकारें बनती है। उसके बाद लोगों का अधिकार खत्म होता है और लोगों ने आंदोलन किया तो उसको जेल में डालने का काम ये सरकारें करती है। लेकिन वो वोट भी अगर उनका अधिकार नहीं रहा तो ये लोकतांत्रिक व्यवस्था में खतरे की घंटी है और कांग्रेस पार्टी ये आवाज बनकर लोगों को न्याय देगी और लोकतंत्र बचाएगा। Thank you.
Sir या या लवकर या सर, सर लवकर या सर, सोडा, काढा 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 काढा, हो लवकर लवकर, हो निघाले निघाले.